पवनचे पप्पा, मी आज तुमची परीक्षा घेणार आहे.
काय ग अर्पिता? माझी परीक्षा ठीक आहे की.
हा हो का, समजा इथं दहा दहा मार्क आहे ती, मग दहा पैकी तुम्हाला किती पडते ती का नाही ते बघायचं मला.
हां हां हम्म बर बर.
मग होऊन जाऊ दे माझ्यासाठी एक गाणे छान झकास.
मी तर तुझ्या जीवनाचा एक भाग तो बनून राहिलोय ग.
हम्म
दारा दारा दार दारा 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 दारा. झालं, एवढंच येत होतं मला, नव्हते त्याच्या पुढचं.
तर पवनचे पप्पा, तुम्हाला दहा पैकी किती पडले असतील सांगा, बघू नका.
हा बोला. आता मी काय सांगू शकत नाही. तर बघा मित्रांनो, तुम्ही पण कमेंट करून मला गुण किती द्याचाल काय सांगू का तुम्हाला.
हम्म माझ्याकडून पवनच्या पप्पांना गुण नऊ दिले आणि एक काय दिलं नाही सांगू का, तर पवनच्या पप्पाने मला एक चॉकलेट सुद्धा दिलं नाही, म्हणून एक मार्क कट केला तिथला.
हा
आता एक रुपया तुम्हाला द्यायचा, मी चॉकलेट आणून खाणार.
बर बर. तर बघा मित्रांनो, तेवढा एक गुण तुम्ही पण द्या.
हा मग ती एक रुपया धरून तुम्हाला दहा पैकी दहा मार्क दिलेत मी.